हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर झाली माझी आवरली कामं. पहा 10:30 11 वाजत आले, मुलं पण गेले शाळेत आत्ताच. तर जाताना ना भरपूर असा गोंधळ करून गेले दोघं पण. तर चालले होते त्यांचे काहीतरी भांडणं चालले होते. मी तर काही विचारलं पण नाही, कारण विचारायला गेलं त्यांना आणि बाजू घ्यायची कोणाची हे ते तर आपल्याला जमत नाही. आणि दीदीची बाजू घ्यावं तर भैया रागवतो, भैयाची घ्यावं तर दीदी रागवते. त्याच्यामुळे तुमचं भांडण तुम्ही सॉल्व करा, ते बरोबर हँडल करते. त्यावेळेस ज्यावेळेस भांडणं चालू होते त्यावेळेस मी शांत बसून घेतलेलं होतं, मी बोलतच नव्हते, त्याला बोलले नाही, तिला बोलले नाही, काय झालं म्हणून. आणि ज्यावेळेस मी शांत बसते त्यावेळेस त्यांना वाटतं का ही रागवून बरं का आपल्याला. त्या रागवण्याच्या भीतीपोटी ते आहेत ना शांत बसते तर भांडण पटकन मिटून घेते. तर तो एक फायदा आहे पहा. आपण जर त्यांच्यामध्ये वचवच बोलायला गेलं ना तर ते जास्त बिघडतं पहा, आपल्यावरच रागवते ते पोरं. आणि त्यांना पण समजत नाही का ही मम्मी अशी पण करती का माझी चुकी नसताना मलाच रागवली. त्यामुळे तुमचं तुमचं बघून घ्या. आणि आपण शांत बसलं का ते भांडण मिटून जातं लवकर. तर अशा पद्धतीने भांडण तर मिटलं सगळं आणि कामं तर आवरलेत पहा माझे सगळे. ना अर्थातच दीदीची मला मदत असते पहा, रोजच मदत असते तिची मदत, कारण तिला माहिती आहे अचानक दुपारचं कधी मला जर जावंच लागतं कधीतरी अचानक, बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे पहा. आणि होतं पण का अचानक कुठंतरी जाण्याची वेळ येते, फोन येतो, काय होतं, मग जावं लागतं, मग परत घरचे कामं तसेच राहून जाते. तर त्यामुळे दीदीला तर काय आवडत नाही. ते दीदी 5 वाजता आली कधी जर काम दिसलं ना तसं मला मला म्हणत असं मग मी हे काम करून राहिलं असं, मग मी म्हणायचं का नाही मला काम होतं, मी बाहेर गेली होती. मग ती तनतन करते माझ्यावरच पहा. त्याच्यामुळे सकाळी उठला का ती पण आवरू लागती, मी पण आवरते, आवरून जातं सगळं काम. तर गेलेत आता शाळेत, भांडणं मिटलं. आणि आज आहे ना मी घरच्या घरी असं फेशियल केलं पहा चेहऱ्यावर. खूप दिवसाचं पाहिलं होतं मी पण करण्याचा काही योग नाही आला, मी पण केलं नाही ते फेशियल कधी. तर खूप साधं सोपं घरगुती साहित्य आहे सगळं आणि घरात सहजासहजी मिळून जाईल असं साहित्य आहे पाहते. तर काय आहे ते सामान सांगते मी सगळं व्यवस्थित. मला रिझल्ट आला म्हणून मी व्हिडिओ बनवला. ज्यावेळेस करत होते त्यावेळेस तर काय मी व्हिडिओ वगैरे बनवला नाही. मी म्हटलं येतोय नाही येतोय रिझल्ट, कशाला उगीच बनवायचा व्हिडिओ, असं चाललं होतं माझं. तर मी तसाच केला पहा. तर मी काय काय घेतलं त्यात, केळीचं साल घेतलं पहा. केळी आपण जी केळी खातो ना केळी, ती केळी खाऊन घ्यायची आणि त्याचं जे साल राहिलेलं असतं ना ते साल घ्यायचं, पण स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याने, कारण बाहेर धूळ वगैरे बसलेली असते त्याच्यावर. धुवून घेतलं, मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं ते पहा. त्याच्यात ग्राइंड करताना त्यात टाकायची तुरटी टाकायची, लिंबू पिळायचं आणि चिमूटभर सोडा टाकायचा. तुरटी पण थोडीशीच घ्यायची, आपल्याला जेवढा लेप करायचा, मी कारण की ना लावताना हाताला पण लावलाय आणि पायांना पण लावलेला आहे आणि चेहऱ्याला पण मसाज केलाय त्याचा. मसाज म्हणजे फक्त चोळून घ्यायचं व्यवस्थित हलक्या हाताने एकदम, एक मिनिटभर चोळायचं आणि सोडून द्यायचं. तर त्यात मी ग्राइंड करून घेतलं ते सगळं, लिंबू, सोडा आणि काय म्हटले मी अजून लक्षात नाही राहिलं माझ्या. लिंबू, सोडा आणि तुरटी, सॉरी. तर एवढं मी ग्राइंड करून घेतलं आणि मस्त छान असा त्याचा लेप झाला. तो लेप मी सगळ्या बाजूनी लावून घेतला पहा, पूर्ण कवर करून घेतला. ही साईड पण सोडायची नाही पहा, कारण याच्यात आणि याच्यात फरक दिसतो. मग ही पूर्ण बाजू मी कवर करून घेतली, पाठीमागून गळ्याला वगैरे सगळे लावले आणि कोपऱ्याला जे लावलं ना ते सुद्धा लावलं होतं पहा मी, ते पण कवर झालं. मला रिझल्ट आला म्हणून मी व्हिडिओ बनवते. मला जर आधी माहीत असतं हा याने रिझल्ट येतो म्हणून, तर मी करता बनवताना आणि लावायच्या वेळेसच तुम्हाला व्हिडिओ करूनच दाखवला असता पहा. पण मला रिझल्ट आल्यामुळं मी व्हिडिओ बनवते आणि पुढच्या वेळेस आहे ना मी नक्की व्हिडिओ बनवून दाखवून आणि कसं लावतात कसं करायचं ते सगळी पेस्ट कशी दिसती, कारण बऱ्याच जणींना पाहून सोडून देत्यानं म्हणतात काही माहीत नाही आपल्याला कसं कसं नाही. तर मी पेस्ट वगैरे सगळी दाखवून कशी होती कशी नाही ते सगळं छान असं म्हणजे व्यवस्थित दाखवून. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ ते नक्की सांगा. फक्त 10च मिनटं लेप ठेवायचा तो, जे आपण लावून देऊ ना आपण इथल्या साईडनी बघा, इथं माझं खूप असं काळं होतं, मला लगेच फरक पडला म्हणून मी छान म्हटले त्याला फेशियलला. आणि मला तर अनुभव आला म्हणून तुम्ही पण करून पहा, तुम्हाला कसं वाटेल फेशियल तो कसा अनुभव येतो ते नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने मी फेशियल केलं पहा घरच्या घरी, मला रिझल्ट आला म्हणून व्हिडिओ बनवला, तुम्हाला सांगते. आणि 10च मिनटं ठेवायचं, 10 मिनिटांनी धुवून टाकायचं ते. कसं वाटलं तर घरच्या घरी फेशियल केलेलं ते नक्की सांगा. बाय.